आधी कोलकाता आणि आता बदलापूर. महिलांवरील अत्याचाराच्या घटना या कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतच चालल्या. या सगळ्या घटनांमध्ये पन्नास वर्षापूर्वीच्या त्या एका प्रकरणाची जरूर आठवण काढली जाते. aruna shanbaug, मुंबईच्या केईएम मधील नर्स aruna shanbaug. अत्यंत मेहनती, हुशार, धाडसी असणाऱ्या aruna यांना महिलांनी चार भिंतीच्या आत राहावं किंवा लग्न करून घर सांभाळावं हे मान्यच नव्हतं. पुरुषांच्या बरोबरीने स्वतःच्या पायावरती महिलांनी उभं राहायला हवं असंच त्यांचं मत होतं. स्वतःच्या पर्सनल आणि प्रोफेशनल अशा दोन्ही आयुष्यात त्या एका आनंदी वळणावर होत्या. पण नेमकं त्याच वेळी एक अशी घटना घडली ज्या घटनेमुळे होत्याचं नव्हतं झालं. aruna यांनी अत्याचार, माणुसकी, प्रेम, कोर्ट कचेऱ्या, पुस्तक, नाटक असं सगळं सलग बेचाळीस वर्ष एका बेडवर निश्चित पडून अनुभवलं आणि अखेर दोन हजार पंधरामध्ये त्यांची या त्रासातून सुटका झाली. aruna यांच्यासोबत तेव्हा नेमकं काय झालं, काय आहे ही घटना, पन्नास वर्षापूर्वी मुंबईत नेमकं काय घडलं आणि महत्त्वाचं म्हणजे त्या नराधम आरोपीला शिक्षा काय झाली, पाहूयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सत्तरच्या दशकात मुंबईच्या केईएम मध्ये कुत्र्यांवरती संशोधन करण्याचा एक स्वतंत्र विभाग होता. या विभागात aruna shanbaug नावाची नर्स नोकरी करायची. कर्नाटकातील हळदीपूर या एका लहानशा गावात aruna shanbaug यांचा जन्म झालेला होता. त्यावेळी समाजात महिलांकडे ज्या पद्धतीनं पाहिलं जात होतं त्यापेक्षा aruna यांचे विचार मात्र फार प्रगत होते. महिलांनी चार भिंतीच्या आत राहावं किंवा लग्न करून घर सांभाळावं हे त्यांना मान्यच नव्हतं. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्वतःच्या पायावरती महिलांनी उभं राहायला हवं असं त्यांचं ठाम मत होतं आणि त्यामुळंच कुटुंबाकडून फारसं प्रोत्साहन मिळालं नसलं तरी aruna shanbaug यांनी शिक्षण सुरू ठेवलं आणि त्या जोरावरती त्यांनी मुंबईच्या केईएम रुग्णालयामध्ये नर्सची नोकरी मिळवली. स्वतःची कमाई सुरू झाली म्हणून aruna या तेवढ्यावरती समाधानी नव्हत्या, तर त्यांना पुढच्या शिक्षणासाठी इंग्लंडला जायची इच्छा होती. त्यासाठी त्या तशा प्रयत्न करत होत्या. पण त्याच वेळी त्यांचं आयुष्य पूर्णपणे पालटून टाकणारी एक घटना घडली. दिवस सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर. कधी कल्पनाही केली नसेल असा हा दिवस aruna यांच्या आयुष्यात कायमचा अंधार घेऊन आला. मूळच्या कर्नाटकातील पण स्वतःचं करिअर करण्यासाठी मुंबईत आलेल्या त्या दिवशी ड्युटी संपवून घरी जात असताना कपडे बदलण्यासाठी त्या केईएमच्या सीव्हीटीसी इमारतीच्या तळघरात गेल्या आणि त्याच वेळी दबा धरून बसलेला नराधम वॉर्ड बॉय सोहनलाल वाल्मिकीने डाव साधला. aruna यांच्यावरती त्या नराधमाने अत्याचार केला. इतक्यावरच तो थांबला नाही, तर त्याने हल्ला करत कुत्र्याला बांधायच्या साखळीने त्यांचा गळा आवळला. आरोपी सोहनलालला सुरुवातीला वाटलं की त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे त्यांना तिथेच टाकून त्यानं पळ काढला. aruna अकरा तास रक्ताच्या थारोळ्यात पडून होत्या. गळा आवळल्यामुळे त्यांच्या मेंदूला होणारा ऑक्सिजनचा पुरवठा खंडित झाला, त्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या पेशींनाही दुखापत झाली आणि याचाच परिणाम म्हणून त्यांना ऐकू येणं आणि दिसणं बंद झालं. केस रक्ताने माखलेले होते. तोंडातून आणि नाकातून वाहिलेलं रक्त चेहऱ्यावर पसरलं होतं. aruna मृत्यूच्या काठावर होत्या. डॉक्टर त्यांच्यावरती उपचार करत होते, पण त्याच वेळेपासून aruna कोमात गेल्या अन अखेरपर्यंत तशाच राहिल्या. तब्बल बेचाळीस वर्ष aruna या फक्त नावालाच जिवंत होत्या. केईएम हॉस्पिटलमध्ये उत्तर प्रदेशातील बुलंद शहराजवळ असलेल्या होशियारपूरमधून मुंबईत आलेला सोहनलाल वाल्मिकी हा सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत होता. वयाच्या तिशीत असलेल्या सोहनलालला दारूचं व्यसन होतं आणि या दारूपायी तो कुत्र्याचे खाणं केईएम मधून चोरून बाहेर विकायचा, दांड्या मारायचा, त्याचबरोबर कामावर सुद्धा वेळेवर येत नव्हता. त्यामुळे वॉर्ड बॉयची कामं नर्सला करावी लागत होती. सोहनलाल वाल्मिकी कुत्र्यांसाठी आणलेल्या खाद्याची चोरी करत असल्याचं aruna shanbaug यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांनी सोहनलालला धारेवर धरलं होतं. यापुढे असेच वागलास तर तुझी लेखी तक्रार करेन असा सज्जड दम aruna यांनी त्याला दिला. त्यामुळे सोहनलाल संतापला आणि याच रागातून त्याने aruna यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर केईएम रुग्णालयातील वॉर्ड नंबर चार मधील बेड हाच aruna shanbaug यांचा कायमचा पत्ता बनला. पुढची बेचाळीस वर्ष त्याच बेडवर aruna यांनी निश्चित पडून घालवली. या घटनेआधी aruna यांचं केईएम मधील एका डॉक्टरसोबत लग्न ठरलं होतं. लग्नासाठी त्यांनी पैसे देखील जमवायला सुरुवात केली होती. मात्र ही घटना घडली आणि त्यांच्या आनंदात विष कालवून गेली. aruna यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर त्यांचं लग्न मोडलं. ज्या डॉक्टरसोबत त्यांचं लग्न जमलं होतं त्या डॉक्टरांच्या नातेवाईकांनी दुसऱ्या मुलीसोबत त्यांचं लग्न लावून दिलं. खरं तर त्या काळात aruna यांच्यासमोर दुसरा कोणी पुरुष जरी गेला तर त्या मोठ्यानं किंचाळायच्या, ओरडायच्या, पण आपला मित्र आल्याचं त्यांना जाणवायचं. त्यावेळी त्या शांत व्हायच्या. काही दिवसानंतर त्या डॉक्टरांनी केईएम मधील स्वतःची नोकरी सोडून दिली. aruna यांच्यावरती हल्ला करणाऱ्या सोहनलालवरती हत्येचा प्रयत्न आणि बलात्कार प्रकरणी खटला चालवण्यात आल्या, पण बलात्काराचा आरोप सिद्ध झालाच नाही. त्यामुळे त्याला हत्येचा प्रयत्न या प्रकरणी सात वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. अठ्ठावीस मे दोन हजार पंधरा मध्ये aruna यांचं निधन झालं आणि त्यांच्या बेचाळीस वर्षांच्या वेदनादायी प्रवासाचा अंत झाला. त्यांचं चित्र आजही केईएम रुग्णालयातील भिंतीवरती लावलं गेलंय. aruna shanbaug प्रकरणानंतर पन्नास वर्षात खरोखर काही बदललंय का? महिलांच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेबाबत अजूनही प्रश्न आहेत. aruna shanbaug असो किंवा नवी दिल्लीतील निर्भया प्रकरण असो, हे सर्व प्रकार थांबणार कधी? देशातील अर्धी लोकसंख्या असलेल्या महिला कामगार किंवा आपल्या शहरात सुरक्षित आहोत का आपण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केवळ कायदा करून सुटणारी नाहीत, कारण निर्भया प्रकरणानंतर देशात कठोर कायदे सुद्धा झाले, परंतु अत्याचाराची प्रकरणं काही थांबली नाहीत. एका बाजूला कायद्याची दहशत हवी तर दुसऱ्या बाजूला समाजाची मानसिकता बदलायला हवी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.